अहमदनगरमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाच्या शरद पवार गटाच्या बैठकीला आमदार Nilesh lanke यांनी हजेरी लावल्याने हा एक चर्चेचा विषय ठरलाय. नगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून खासदार सुजय vikhe यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने अद्याप उमेदवार दिला नसला तरी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आमदार Nilesh lanke यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप Nilesh lanke यांनी याबाबत आपला ठोस निर्णय घेतलेला नाहीये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात खासदार सुजय vikhe यांच्या विरोधात लढण्यास आमदार Nilesh lanke हे इच्छुक असले तरी मात्र ते कोणत्या पक्षाकडून ही निवडणूक लढणार हे मात्र अद्याप त्यांनी स्पष्ट केलं नाहीये. मात्र त्यातच आज अहमदनगरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार Nilesh lanke हे उपस्थित होते. त्यामुळे ते आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. अहमदनगर शहरातील राष्ट्रवादी भवन या ठिकाणी संपन्न झालेल्या राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गटाची लोकसभेच्या अनुषंगाने बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी या बैठकीला आमदार Nilesh lanke यांनी हजेरी लावल्याने त्यांचा शरद पवार गटात प्रवेश निश्चित असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.